महाराजांचा रथ निघालाय पाऊस असताना. आजचा टप्पा आहे बऱ्हाणपूर ते हिंगणीगाडा. पाऊस पडत असला तरी उत्साह भरपूर आहे वारकऱ्यांमध्ये. सगळ्यांनी, वारकरी माऊलींनी रेनकोट, छत्री, साधा प्लॅस्टिकचा कागद याचा आधार घेत वाटचाल सुरू ठेवलेली आहे. न थकता न थांबता, चेहऱ्यावर हास्य ठेवत. आजचा प्रवासाचा सहावा दिवस आहे आणि बऱ्हाणपूर ते हिंगणीगाडा अंतर आहे एकोणीस किलोमीटर. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर ह्याची लिंक तुम्ही आपल्या मित्रांबरोबर, नातेवाईकांना आवश्यक शेअर करा आणि पाहत राहा Atul Khandge's world YouTube channel. चालेल, पुन्हा भेटू, तोपर्यंत रामकृष्ण हरी. मी अतुल सुलभा मोरेश्वर खांडगे, तुमचं अतुल खांडगेस वर्ल्ड ह्या यूट्यूब चॅनलतर्फे हा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार मानतो आणि पाहत राहा आपला चॅनल. धन्यवाद.